ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या रणांगणात महाविकास आघाडीमध्ये मोठी फूट पडली आहे. ठाण्यात महाविकास आघाडी फुटली असून काँग्रेसनं महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. ठाण्यात काँग्रेस स्वबळावर महापालिका निवडणुका लढणार आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी याबाबत घोषणा केली आहे. ठाण्यात महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून वाद झाला. त्यामुळे काँग्रेसनं नाराज होत महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेत स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय. दिलेल्या जागा मान्य नसल्यानं आणि शिवसेनेनं मनसेला सोबत घेतल्यानं काँग्रेसमध्ये नाराजी पाहायला मिळते. आम्ही जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात निवडणूक लढणार आहोत. आपल्याला स्वबळावर लढण्यास भाग पाडलं, असं मत विक्रांत चव्हाण यांनी व्यक्त केलं. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में नहीं, असं म्हणत विक्रांत चव्हाण यांनी आम्ही 35 जागा मागितल्या होत्या, परंतु 20 जागांवर आम्ही मागणी केली, परंतु ते जागाही सोडायला तयार नव्हतं. आपण आपली उमेदवारी सोडायला तयार झालो होतो. आम्ही 3 वेळा लेखी प्रस्तावही दिले होते. उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. अडचणीत असताना जितेंद्र आव्हाड आणि राजन विचारे यांना आपण मदत केली, तेच आज आपल्या जीवावर उठले आहेत. मनसेला एका एका प्रभागात 2-2 जागा आणि काँग्रेसला नसल्यानं हा निर्णय घेतल्याचं चव्हाण यांनी सांगितलं.